अतिउष्णतेमुळे पोल्ट्री व्यवसाय सध्या अडचणीत सापडल्यानं अनेक पोल्ट्री फार्म हे बंद पडलेले असताना मात्र येवला तालुक्यातील बल्लेगाव येथील शेतकरी आणि पोल्ट्री व्यावसायिक कृष्णदास जमदाडे हे एसी पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून भरघोस उत्पन्न मिळवत आहेत. आज रोजी त्यांच्याकडे तीस हजार पक्ष्यांचं दीड कोटी रुपये खर्च करून सहा हजार स्क्वेअर फूटचा एक असे एकूण चार एसी पोल्ट्री फार्म आहेत. साधारणतः सहा हजार स्क्वेअर फुटांचा एक एसी पोल्ट्री फार्मला पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च आला. यामध्ये पक्ष्यांची वाढ चांगली होत असून पैसा पण ओपन पोल्ट्री फार्मपेक्षा देखील दुप्पट मिळत असल्यानं हा खर्च दोन ते तीन वर्षात वसूल झालेला असून यातून भरघोस उत्पन्न मिळत असल्याचं कृष्णदास जमदाडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
मी कृष्णदास रावजी जमदडे, राहणार बल्लेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. दोन हजार सहापासून मी पोल्ट्री व्यवसाय करतो. शेतीला जोडधंदा म्हणून हा माझा व्यवसाय आहे. माझी छोटीशी शेती आहे आणि त्या छोट्याशा शेतीमध्ये मला परवडत नसल्याने मी हा व्यवसाय सुरू केला. मी स्टेट बँकेकडून तीन लाख रुपये कर्ज घेऊन सुरुवातीला हा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर मी हळूहळू वाढवत आज माझ्याकडे तीस हजार पक्ष्यांचा ए सी पोल्ट्री फार्म आहे. ए सी पोल्ट्री फार्म आणि साधा पोल्ट्री फार्म यामध्ये फार मोठा असा फरक आहे. ए सी पोल्ट्री फार्ममध्ये पक्ष्यांची मर कमी होते, पक्ष्यांचा एफ सी आर चांगला राहतो, फीड वेस्टेज जात नाही आणि त्यामुळं फार्मरला चांगले पैसेही मिळतात. तसं ओपन फार्मिंगमध्ये वाढत्या टेम्परेचरमुळं खूप प पक्ष्यांची मर होते आणि फीड वेस्टेज गेल्यामुळं फार्मरचं फार मोठं असं नुकसान होतं. मी तर असं म्हणेन की भविष्यामध्ये सर्व पोल्ट्री धारकांनी पोल्ट्री व्यवसायामध्ये ए सी फार्मिंग करावं, जेणेकरून जास्तीत जास्त पैसे शेतकऱ्यांना मिळतील. धन्यवाद.